राष्ट्रवादी आमदार प्रश्नी येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत निर्णय घ्यावा असा आदेश विधानसभेत राहुल नार्वेकर यांना आज सुप्रीम कोर्टाने दिला आहे. नार्वेकर यांच्या वकिलांनी या निर्णयास तीन आठवड्यांची मुदत मागितली होती. मात्र शरद पवार गटाच्या वकिलांनी एका आठवड्यात निकाल देण्याची मागणी केली होती. याबाबत याबाबत न्यायालयाने यामधून तोडगा काढून पंधरा फेब्रुवारीपर्यंत निर्णय निर्णय देण्याचे निर्देश दिले. न्यायालयाच्या या निर्णयाने विधानसभा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर कोणता निर्णय या अपात्र आमदार प्रकरणी घेतात याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.